नमस्कार, मी शिल्पा. आज मी माझी पहिली लाँग व्हिडिओ शेअर करत आहे. या चॅनलवर मी माझी डिजिटल स्किल जर्नी शेअर करत असते. म्हणजे घरी बसून मी मोबाईलवर काय काय शिकत गेले ते सगळं अगदी साध्या शब्दात सांगत असते. जर तुम्हीही घरात बसून काहीतरी नवीन शिकायचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. खरं सांगायचं तर सुरुवातीला मला डिजिटल स्किल म्हणजे काय तेच नीट माहीत नव्हतं. घरकाम, जबाबदाऱ्या, रोजचं रुटीन या सगळ्यात वेळ कसा जात होता कळतच नव्हतं. पण मनात एक विचार येत होता, घरी बसून आपणही काहीतरी शिकू शकतो का? सुरुवातीला थोडी शंका होती, मोबाईलवर खरंच शिकता येईल का, आपल्याला जमेल का? पण मी एक दिवस ठरवलं, आधी शिकायचं, शिकलेलं कधीही वाया जात नाही. म्हणून मी सुरुवात केली अगदी मोबाईलवरून. सगळ्यात आधी मी कॅनवाबद्दल शिकायला लागले. पोस्ट कशा बनतात, टेक्स्ट कसं टाकायचं, डिझाईन कसं करायचं. नंतर सोशल मीडियाबद्दल शिकायला सुरुवात केली. YouTube shorts, Instagram reel, video कसे बनवायचे, काय टाकायचं, काय नाही, हे सगळं मी घरात बसून काम करत करत रोज थोडा वेळ काढून शिकले. सुरुवातीला काही चुका झाल्या, पण त्यातूनच शिकायला मिळालं. खरं सांगायचं झालं तर सगळं सोपं होतं असं नाही. कधी वेळ मिळत नव्हता, कधी मन होत नव्हतं, तर कधी वाटायचं याचा काही उपयोग होईल का? पण मी एक गोष्ट शिकले, रोज परफेक्ट करायचं नसतं, रोज थोडंसं केलं तरी चालतं. आज मागे वळून पाहिलं तर असं वाटतं, तो छोटासा निर्णय खूप महत्त्वाचा होता. जर तुम्हीही हा व्हिडिओ पाहत असाल आणि तुमच्याही मनात येत असेल आपल्याला जमेल का, तर एवढंच सांगते, मी करू शकले तर तुम्हीही नक्की करू शकता. आणि यामध्ये काही महाग कोर्स किंवा मोठा सेटअप काहीच लागणार नाही. फक्त एक मोबाईल, आणि मोबाईल तर सगळ्यांकडे असतोच, आणि शिकायची तयारी, बस एवढंच पुरेसं आहे. या चॅनलवर मी माझी डिजिटल स्किल जर्नी रोज शॉर्ट्समधून शेअर करत राहणार आहे. जर तुम्हालाही असे साधे खरे अनुभव पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहत आहात. चला, पुन्हा भेटूया. बाय.